हाय, नमस्कार. काय म्हणता, कसे आहात सगळे? कसं चाललंय नवीन वर्ष? माझं वर्ष खूप जास्त मजेत चाललं आहे. सगळेजण मेसेज करत असतात, अरे आम्ही मालिका मिस करतोय, आणि ते मेसेजेस वाचून खरंच मला खूप जास्त बरं वाटतं. So thank you so much. आणि अजून एका गोष्टीसाठी thank you, ते म्हणजे मागे जेव्हा मी माझ्या मम्मीबरोबरचा एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये अळूवड्या बनवल्या होत्या आम्ही, त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात. तुम्हाला तो व्हिडिओ खूप आवडला. बऱ्याच जणांनी दुकानातून माझ्या मम्मालासुद्धा सांगितलं की आम्ही अळूवड्या बघितल्या, हां तुम्ही बनवलेल्या. तर thank you so much की तुम्ही इतका छान रिस्पॉन्स दिला त्या व्हिडिओला. आणि म्हणूनच आज अनायासे आम्ही एक खूप छान माझी फेवरेट डिश बनवणार आहोत, जी आहे प्रॉन्स मसाला, म्हणजेच कोळंबी मसाला. आणि माझ्या मम्माच्या हातचा कोळंबी मसाला मला खूप जास्त आवडतो. उद्या पप्पांचा बर्थडे आहे म्हणून मम्मा, पप्पा, खुशबू, राघव, संग्राम, राधी सगळे इथे आले आहेत आणि मम्मा बनवणार आहे प्रॉन्स मसाला. सो ती रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की बघा आणि तशीच्या आणि तशीच्या तशी बनवा. ट्रस्ट मी, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग रेसिपीला सुरुवात करायची.
येस, आज आपण बनवणार आहोत,
काय म्हण म्हणतेस तू त्याला?
आपण म्हणूया त्याला कोलंबीचं टिक टिकलं, कोलंबीची चटणी.
तिखलं आपल्याकडे नाही बोलत ना, आमच्याकडे असं काही स्पेसिफिक बोलत नाही बाबा गोष्टींना, पण आपण काय म्हणू शकतो,
बोल टिकलं नाही बोलत, कोलंबी कोलंबी चटणी, कोलंबी मसाला, कोलंबी मसाला, येस, कोलंबी मसाला.
मसाला, कोळंबी मसाला. मला कसं कसं होतं आहे, सिद्धार्थ फक्त प्रॉन्स फ्राय खातो, पण त्याला ही डिश खूप जास्त आवडली होती. तो स्ट्रिक्टली फक्त प्रॉन्स फ्राय खायचा. आणि आता हळूहळू माझ्यामुळे, एक कोकणी बायको केल्यामुळे, Malvani to be very specific, कोकणातली बायको केल्यामुळे आता हळूहळू तो सगळे मासे खायला लागला आहे.
त्याच्या कोकणातल्या वस्ती.
And I am very proud of it. Okay, so आपण काय भांडं घेतलं आहे गरम करायला. मग काय काय रेडी केलं आहे?
बस कांदा, टोमॅटो,
सो आपण बघा, हे जवळपास चार टमॅटो घेतले, चार की तीन, छोटे छोटे चार टमॅटोज, त्यानंतर दोन कांदे, थोडीशी लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे.
हो, छोटे छोटे चार टोमॅटो घेतले, कांदा दोन कांदे,
आणि मम्माला हवं होतं जिंजर गार्लिक पेस्ट.
आलं लसूण पेस्ट
खरं तर घरीच बनवायची असं मला वारंवार सांगण्यात आलं असूनसुद्धा.
घ्या.
ओके, सो बघूया आता काय काय करायचं.
कसं फोडणी करायची आपल्याला कोलंबीसाठी.
दोन चमचे तेल घातले साधारण, चांगलं तापू दे.
ओके. माझी मम्मा सगळे सगळे माशांचे प्रकार खूप छान बनवतात. म्हणजे सुरमई फ्राय, त्याच्यानंतर आमच्याकडे कोकणात तुम्ही बघितलं बोंबील फ्राय, आणि कोकणामध्ये आमच्याकडे ग्रेव्ही करतात.
बोंबील फ्राय,
सो अशा ऑरेंज कलरची ग्रेव्ही असते, सो ती पण मम्मा, लाल मिरची खोबरं, अशी एक नंबर.
लाल मिरचीची, खोबरं, धन्यावर घालून ते मच्छीचा स्पेशल रस्सा बनतो त्याचा. आणि ह्याच्यासाठी पण कोलंबीचा गरम मसाला घालून कांदा खोबरा भाजून त्याची चटणी पण वापरून द्या आणि बटाटा घालून त्याचं छान ग्रेव्ही होते. पण आज आपण बिना ग्रेव्हीची करणार आहोत, कांदा टोमॅटोवर फक्त.
कधीतरी डोंबिवलीला गेले ना तरी खोबरंवाली मी तुम्हाला दाखवेनच. पण सिन्स तुम्ही आता गोरेगावला आहात माझ्या घरी,
त्याच्यामध्ये अवलंबून
आपण ही वेगळी रेसिपी करतो त्यामुळे. बाकी ही मालवणी जी असते, कारण मालवणी तुम्ही म्हण असं माझे फ्रेंड्स मस्करीत म्हणायचे की तुम्ही चहात आणि भातात सोडून सगळ्यात खोबरं घालता, जे काही अंशी खरंसुद्धा आहे. तर मोस्टली आमच्याकडे सगळ्यात खोबरं म्हणजे खोबऱ्याची चटणी असते, तर कांदा आणि खोबऱ्याची चटणी असते, मग थोडंसं टोमॅटो ॲड करतात ना मामा, टोमॅटो पण ना, असं सगळं काही करून करतात.
कांदा खोबऱ्याची चटणी. हो, टोमॅटो काढतो.
बट ह्या वेळेला आपण वेगळी एक रेसिपी जी आम्हाला खूप जास्त आवडली अशी रेसिपी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत.
कढीपत्ता टाकला फोडणीला,
नाही,
थोडंसं लसूण टाकले. आता त्याच्यावर आपण कांदा टाकूया. कांदा थोडं कमी तेलातच केला आहे. कांदा थोडासा भाजला आहे, त्याच्यावर आपण आता मसाला टाकूया आणि मग टोमॅटो टाकूया.
आधी मसाले. सो आज इथे मालवणी मसाला पण नाही आहे. आपण युजली मालवणी मसाला घालतो, पण म्हणजे जी माझी काकू अलका काकू कणकवलीतनं बनवून खास आमच्यासाठी पाठवते, पण आज इथे माझ्याकडे संपला आहे आणि मला आणायला सुद्धा सांगायला विसरले, त्यामुळे आपण बेसिक लाल तिखट घालणार आहोत. सो लाल तिखट घातलं आहे मम्माने दोन चमचे, एक दीड चमचा गरम मसाला घातला आहे, दो चवीनुसार मीठ घातलं आहे,
गरम मसाला असं, आणि थोडंसं परतून घेते आणि त्याच्यावर टोमॅटो टाकूया.
थोडंसं परतून घ्यायचं आहे.
त्याच्यावर पण टोमॅटो घालूया,
ओके, आणि भरपूर टोमॅटो, त्याच्यामुळेच मला वाटतं एक गंमत येते.
भरपूर टोमॅटो घातले, छान स्वाद येतो. तर टोमॅटो छान शिजला की मग बाकीचं पुढे वरती कोलंबी टाकून चांगली छान परतवून घ्यायची.
भांडं छान कवर करून ठेवलं आहे आता, आणि त्यात व्यवस्थित व्यवस्थित टोमॅटो शिज काय होतं आज मला
व्यवस्थित टोमॅटो शिजला पाहिजे, शिजवायचा आहे म्हणून झाकण बांधलं
व्यवस्थित टोमॅटो शिजवायचा आहे आणि म्हणून ते कवर करून ठेवलं आहे. तर ते व्यवस्थित कवर केल्यामुळे प्रॉपर पेस्ट होणार आहे त्याची वाफेत.
त्याच्यामध्ये.
ओ मम्माने इकडे जिंजर गार्लिक पेस्ट घातली अर्धा चमचा.
येस, आता कोकम पण घालते.
आत्ताच कोकम,
गावचे कोकम हे पण आमच्या अल अलका काकूने दिलेलं आहे तिच्या.
गावचं कोकम आहे. एक पाच सहा कोकम घेतलेत मम्माने.
याच्यामुळे टोमॅटो लवकर शिजेल, आंबट असल्यामुळे थोडं लवकर शिजेल.
ये रहा. हो का?
ठीक आहे, शिजू दे
चला मग आता किती वेळ लागेल तरी मम्मा?
जरा, पेस्ट होते त्याची चांगली छान शिजू दे जरा.
एक मला वाटतं दहा मिनटं लागतील. दहा मिनिटांनी ते व्यवस्थित शिजेल, म्हणजे जशी आपल्याला पेस्ट हवी आहे तसं शिजेल. ते झालं की मग आपण भेटूच पुन्हा. तोपर्यंत मी जरा जाऊन खेळून येते राघव बरोबर. मस्तपैकी
ग्रेव्ही तयार झालेली आहे कांदा टोमॅटो मसाल्याची.
हे बघा, पप्पांनी मस्तपैकी डोंबिवलीहून अशी मोठी मोठी कोळंबी आणली होती. त्यातलं ते वेन्स वगैरे सगळं काढलेलं आहे. आता
आता ही आपली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही तयार आहे.
हं.
त्याच्यावर आता कोलंबी ठेवून परतवून घेणार.
काय रे,
काय पाहिजे? ओके,
चला ॲड करूया कोळंबी. तसं कोळंबी शिजायला फार वेळ नाही लागत ना.
ते पटकन तयार होते, शिजेल आता ते
ओके, सुरुवातीला घातलं होतं तेवढंच मीठ.
तेवढंच.
बघूया आता एकदा कसे झालेत प्रॉन्स. हो हो, कमालीचा सुगंध येतोय. शिजलेत मम्मा?
हो,
तसं फार वेळ नाही लागत प्रॉन्स शिजायला. तर ह्यावर छानपैकी कोथिंबीर. ओ हो हो हो. आणि हे खायचं कशावर?
झाकण मारून ठेवून द्या
परत एकदा झाकण लावून किती वेळ?
दोन मिनटं.
दोन मिनटं परत एकदा झाकण लावून ठेवणार आहे. खायचं कशाबरोबर? तर मस्तपैकी भाकरी बरोबर खाऊ शकतो, जे मी खाणार आहे, किंवा डाळ भात.
डाळ भात भाकरी, डाळ भात आणखी हे कोलंबी.
आणि मम्माने जावयाच्या प्रेमापोटी प्रॉन्स फ्राय सुद्धा करायचं ठरवलं आहे. नाही खाल्ले तर, जावई रुसले तर, त्याच्यामुळे प्रॉन्स फ्राय सुद्धा होणार आहेत, जे बहुतेक सिद्धार्थला माहिती नसावं, सरप्राईज आहे त्याच्यासाठी.
हो बरोबर,
प्रॉन्स फ्रायचं काय नाही, बेसिक आहे आपलं. आलं लसूण पेस्ट दाखवते, हे बघा, ही आहे इथे आलं लसूण पेस्ट, त्यानंतर हळद, मीठ, लाल तिखट, आणि ह्याला कोटिंग असणार आहे छानपैकी राईस फ्लावर आणि रव्याचं. त्याच्यामध्ये पण वाटल्यास तुम्ही मसाला आणि मीठ घालू शकता, कशात तर कोटिंगमध्ये. पण आजचा व्हिडिओ अर्थात होता प्रॉन्स मसालाच आहे, त्यामुळे आता ह्याची रेसिपी काही पूर्ण दाखवणार नाही, ते आपापल्या पद्धतीने करून घ्या. पण आज जी प्रॉन्स मसाला रेसिपी दाखवली ती मात्र घरी नक्की ट्राय करा, कारण
झटपट होणार आहे.
एकतर झटपट होणार आहे खरंच. आणि हल्ली प्रॉन्स पण बऱ्याचदा स्वच्छ करूनच मिळतात. हे बघा, ओ हो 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 हो, एक नंबर झालेला आहे.
सो हे प्रॉन्स मसाला संग्राम काही खात नाही, त्याला चालत नाही, पण तुम्ही मात्र नक्की ट्राय करा.
प्रॉन्स मसाला तुमच्या तुमच्या कामाचं नाही.
जर तुम्हाला प्रॉन्स आवडत असेल तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि रेसिपी कशी वाटली कशी कळवा कमेंट्समध्ये.
कॉमेंट्समध्ये सांगा.
<laughs> Thank you so much for watching the video.
Thank you, thank you, thank you.
Bye bye.